Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त आहेत, मजेत असतील. तर आत्ता मी बाहेर गेले होते, काम होतं तर त्या कामानिमित्त बाहेर गेले होते. तर आत्ता एवढ्यातच आलेले आहे आणि गरम व्हायला लागलं आल्या आल्या, कारण की जर्किंग घालून गेले होते. सकाळी जाताना थंडी वाजत होती आणि आता येताना ज जर्किंग काढलंच नाही, तसेच घालून आले. तर चालत चालत आल्यामुळं गरम व्हायला लागलं आणि आपल्याला असं वाटतं बाबा थंडी आहे थंडी आहे, घरात बसले की जास्त थंडी वाजते आणि बाहेर गेलं ना ऊन थंडी हवा सगळं व्यवस्थित आहे, नॉर्मल आहे टेम्परेचर, असं काही जास्त नाही आहे. पण थंडी ह्या वर्षी जास्त पडण्याची खूप शक्यता आहे, कारण काय पाऊस तेवढा म्हणलं थंडी, थंडी तेवढं म्हणलं उन्हाळा. तर सर्व ऋतू एकामेकांवर डिपेंड आहेत आणि त्याच्यानुसारच ते जास्त जास्त हे करतात. तर चला, काल काय दोन दिवस व्हिडिओ पोस्ट केले नाही, कालच नाही, दोन दिवस नाही, कालच नाही होते, कालच व्हिडिओ काय पोस्ट केलेला नाही आहे. तर आज मी एक सरप्राईज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही म्हणता काय तुझं सरप्राईज, काय तुझं सरप्राईज? तो माझ्यासाठी तुमच्यासाठी सरप्राईज नसेल पण माझ्यासाठी सरप्राईजच आहे. कारण की जे आपल्याला गोष्ट आपण नवीन शिकतो किंवा काही गोष्ट आपण अचीव करण्याचा प्रयत्न करतो ते आपल्यासाठी नवीनच काहीतरी असतं किंवा आपल्यासाठी आपण काहीतरी शिकतो म्हणलं ते आपला नवीनच अनुभव असतो. पण त्या अनुभवातून आपल्याला बाहेर पडायला खूप छान वाटतं आणि छान एक्सपिरियन्स पण येतो. तर अनुभव आलेच पाहिजे, प्रत्येकालाच आले पाहिजे आणि सगळेच आले पाहिजे, चांगला वाईट सगळेच आले पाहिजे. की जाऊ दे आपण त्याच्यावर जास्त काय बोलू नाही आहे. तर तुम्ही सर्व सा खूप छान सपोर्ट करताय, तर thank you so much. आणि चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी मागवलेलं आहे एक पार्सल. तुम्ही गेस करू शकता काय असेल पार्सल, काय असेल बरं? सर्वांना तर समजलंच आहे, गेस करायची काही गरजच नाही, कारण काय ह्याच्यावरूनच तुम्हाला दिसते की काय असेल म्हणून. तर तुम्हाला मी म्हणत आहे की जे माझे सोबती आहेत, जे आहे त्यांच्याबरोबरच आपण जास्त मिळतं जुळतं राहायला पाहिजे. तर अशा ह्याने अशा रीतीने मी पुस्तक मागवलेलं आहे. खूप छान पुस्तक आहे, मला आवडलं म्हणून मग म्हणलं की चला आता आपण काय ते वाचल्याशिवाय त्याला सुट्टीच नाही द्यायची, कारण काय एखाद्याच्या गोष्टीच्या पाठीमागं लागलो ना आपण, त्याला सुट्टी दिल्याशिवाय मार्ग नाही सोडायचा, त्याला पिच्चा नाही सोडायचा.
हे पुस्तक आहे. तर छान वाटलं मला बघताना, छान होतं. आता वाचल्यावर बघते काय आहे त्याच्यामध्ये. बी परफेक्ट, सनी चाबुस्का चाबुकस्वार, सनी चाबुकस्वार यांचं पुस्तक आहे. तर खूप त्यांच्या ॲडव्हर्टाईज येत होत्या, म्हणून मग म्हणलं की चला आपण मागूनच बघूया आणि काय आहे नेमकं ह्या पुस्तकात ते पण बघूया, कारण की ॲडव्हर्टाईज येत होत्या बहुत बऱ्याच आणि त्याच्याबरोबर हे पुस्तक पण भेटलं आहे. ते जर वाचलं ना की मला पण हे सहावी आवृत्ती आहे का काय काय माहिती, मला काय सहावी आवृत्ती भेटली का काय काय माहिती. तर पुस्तक वाचलं तर त्याच्यातून समजेल आपल्याला काय आहे काय नाही नेमकं. दोन्ही पण मराठीच आहेत, हे पण मराठीमधूनच आहे आणि हे पण मराठीमधूनच आहे. तर खूप छोटे छोटे आहेत, मला व्हिडिओमध्ये खूप मोठे दिसले होते, असे जाड जाड दिसले होते. मी म्हणलं भरपूर पानांचं पुस्तक असेल, पण नाही आहे. किती पानांचं आहे पाठीमागं तर शेवटचं पान एकशे अठरा, एकशे अठरा पानांचं पुस्तक आहे. तर मी मागवलेलं आहे, बघू आता हे वाचून काय आहे काय नाही पुस्तकात. आणि जेवढं आपण वाचाल तर वाचाल, काय म्हणतात त्याला, तुम्ही जेवढं वाचाल तर वाचाल तेवढं आपलं ज्ञान आपल्याला भेटणारच आहे. ज्ञान काय कमी होत नाही. तुम्ही जेवढ्यातून पण कशातून पण ज्ञान घेता आणि ते आपल्याला नुसतं हे करायचं आहे, रिसीव करत राहायचं आहे. कशातून पण ज्ञान भेटू द्या, कशा कोणत्या पण अनुभवातून भेटू द्या, सगळ्यातून फक्त घेत राहायचं. कधी कधी माणूस होतो इमोशनल, पण खरंच नाही झालं पाहिजे, कारण काय भावनिक असतात ना काय हे, काय शब्द म्हणा वेळ म्हणा, भावनिक असते ते. वेळ वेळ प्रत्येकाची जाणार आहे, असं कोणाचीच नाही थांबणार, असं कोणच नाही. फक्त त्या वेळेला ना असं फेस करायला आलं पाहिजे, फक्त फेस. वेळ कोणाची थांबणारी नसते, फक्त जी सिच्युएशन येईन, जे काय पण येईन त्याला फक्त फेस करता आलं पाहिजे. प्रत्येक वेळेस म्हणते की नाही चुकणार, नाही काय चुका करणार, नाही इमोशनल होणार, पण का का माहिती तशी तशी वेळ येते. तरी तुम्ही बऱ्याच हे करते मला की नको हे हो म्हणून स्ट्रॉंग राहत, स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते आणि राहायचंच आहे मला स्ट्रॉंग. आता हे या लास्टचा दिवस आहे, लास्टचा महिना आहे दोन हजार पंचवीस, आता घरी संपलेलं आहे. आता इथून पुढं खरा स्ट्रगल चालू झाला. दोन हजार सव्वीस काहीतरी वेगळंच करायचं एवढं टार्गेट ठेवलेलं आहे फक्त.
दोन हजार सव्वीसला आहे ना एंडिंगपर्यंत खूप वेगळ्या ठिकाणी असं असण्याचा प्रयत्न प्रयत्न नाही, टार्गेटच आहे की मला करायचंच ते आणि मी करणारच, बस. एवढं टार्गेट ठेवा, सगळं अचीव करू शकता. आपण आपल्या काही गोष्टी असतात ना त्या मनाला नाही कंट्रोल होऊ शकत, इमोशनच्या म्हणा. तर चला, हे पुस्तक त्यासाठीच आहे. मी यांची ॲडव्हर्टाईज बघितली, तुम्ही पण भरपूर जणांनी बघितली असेल ॲडव्हर्टाईज. मी यांचं काही हे करत नाही आहे, कारण की आपल्याला काही नाही आहे म्हणजे नाही का, म्हणून पण आहे मी हे मागवलेलं आहे आणि ते मी आता रीड करणार आहे. प्रत्येकाला मोकळी वाट असते, त्या मोक मोकळ्या वाट्याने फक्त चालता आलं पाहिजे स्ट्रॉंग आणि आणि ती ताकद भेटते मला, खूप भेटते, खूप म्हणजे खूप. स्वतः निडर राहा, बाकीचं काहीच नाही. हे बघा, बारामतीचे सर आहेत. त्या दिवशी मी सरांना विचारलं, सर तुम्ही कुठले आहेत? म्हणले बारामती. <laughs> तर चला, मला जास्त काही बोलायचं नाही आहे. इमोशनल का झाले का नाही मला काहीच समजलं नाही, पण झाले. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.